तर गाईज, आम्हाला काय जमत नाही. हमको कुछ नहीं आता. हम सीधा छाव को जाके बैठता. बहुत धूप लग रही इधर, बीमार पड़ जाएंगे हम. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. शेतामध्ये आलोत आणि आले आल्या हिरवी आलो, पाणी भरून गेला. कासव दिसला आम्हाला तिकडं, त्याला मग आता जायचंय. आजचं नियोजन आहे बक्कळ सारं कामाचं, बघू. तर आहेच घागर आपण घेतलेले आहे आपल्या समोरच्या माणसाच्या डोक्यावर आणि आपण निवांत काय गरजा लावला हे ना कापूस आले का गरजा करा. उन्हात कसलं झाले बघा, रानात वसाड पडले, रान वसाड, कापस फेपस सगळे गायब झाले. आणि आपण आलेलो आहोत तूर बडवायला. दनादन दनादन बघत आता किती ते आम्हाला बडवीन.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
पारंपरिक पद्धत तूर बडवायची आज. आपल्या अंकलच्या शेळ्या रानामध्ये आलेले भेटगाठ. काय याचा गोटा हे?
गाय गोटा.
गाय गोटा.
गाय गोटा हे गाय गोटा.
गाय नाही इथं, म्हशी गोटा आहे.
आता गाय गोटा आहे मग इथं म्हशी गोटा.
म्हशी बांधल्या त्यात. आणि आप बाप्पाच्या हिरीमध्ये पाणी जास्त. अरे भुई भुई मोटर खाली काय चवळ तर रे काय हिरीमध्ये. माझ्या रात्री सपनात मोहळ आलं तर सपनात.
हो हाय ना, गांड्याच आहे.
धान्य कुठं कुठे या
गांड्याची पोळी खडवर.
मोहळ बघा हो, धान्य कुठं बघता तुम्ही.
चुहा चुहा चुहा. तर गाइस, आम्हाला काय जमत नाही, हमको कुछ नहीं आता, हम सीधा छाव को जाके बैठता. बहुत धूप लग रही इधर, बीमार पड़ जाएंगे हम. इनको सब कुछ आता है, ये कर रहे काम. चलो फिर छाव को जाते हैं अभी. शिकायचंय शिकायचंय शिकायचंय, विषय हार्ड आहे बाबा. काय नाही, चार काड्या घ्यायच्यात नुसत्या आदा आदळायच्यात आणि अर्धी तर सगळी मागं जायची. इकडं नाही चव्हाळ आणि त्या डिझाईन केली या खळ्याची, आदळायचं त्या लाकडावर. चला मग ट्राय करू आपण. बडून तर झालंय सकाळून, आता उजळायचं चालू आहे. वारच आहे नाही, कवा यायचं वार कवा व्हायचं. आमच्या तूर इतकी उधळणं निष्ठा कचराच आहे. अख्खा दिवस जाते आता. किती किलो कापूस घातला दिवसभरात?
एवढा ऐकला बाबा काय कर.
मग हे दोघांचे दिसून आहेत.
दोन होय.
का म्हण दिसत नाहीत? येऊ येऊ. हा दोन किलो काय उपयोग आहे मग दिवसभर बेजार होऊन.
दोन दोन किलो होईन की. हं. मग आता एवढा वाटलो हो लेखून गेला ते.
देखो ना चालता.
हा, ते वीस पंचवीस रुपयाला किलो तरी विकन ते.
बर, दोन किलोचे किती? पन्नास रुपये झाले. काय झाले का?
राहू दे, चवळ असं त्याला काय होईल?
तर तोड भरून झाली आमची बदडून. आता आम्ही निघालो घरला.
झाकून ठेवायचं त्याच्यावर.
हो का, एवढे चुंगडे झालेत म्हणजे टोटल एक काटा आणि दोन किलो कापूस. एवढं काम केलंय दिवसभरात.
हं.
आता निघाला आम्ही कुठं?
पंढरपुराला.
पंढरपूरला खायला. हा
मिरवटाला.
मिरवटाला चालला तर पंढरपूरला काय घरला. तर रिक्षा आली आपल्याला न्यायला, जायचं बसून गुडू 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 गुडू.